आपण पाहत आहात लोकवादी मराठी न्यूज. क्रांतीसंत गुरु रोहिदास यांचा सहाशे अठ्ठेचाळीसावा जयंती सोहळा लोणंद येथील गुरु रविदास मंदिर, लक्ष्मी रोड येथे मुख्य प्रवर्तक रवींद्र खंडेराव डोईफोडे साहेब यांचे मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. या प्रसंगी संजीवनी आयुष हॉस्पिटल यांचे मार्फत मोफत आयुर्वेदिक आरोग्य तपासणी तर गॅलेक्सी I hospital Aundh यांचे वतीने नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी बाळासाहेब बोडरे साहेब, सेवानिवृत्त निबंध भागीदारी संस्था पुणे, प्रमुख पाहुणे म्हणून परेश कोळी, अध्यक्ष अखिल भारतीय कोळी समाज ठाणे, डॉक्टर अशोक गोने, सिनियर मानस सल्लागार मुख्य social services department Jehangir hospital Pune, doctor Sunil Chavan, director Sanjeevani Ayush hospital, doctor Vijay Gaikwad, Galaxy eye hospital Aundh. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते राजाभाऊ गडलिंग, ज्येष्ठ पत्रकार, नगराध्यक्ष नगरपंचायत लोणंद सौ मधुमती सागर गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्ची, आनंदराव शेळके पाटील सभापती समाज कल्याण जिल्हा परिषद सातारा, राजूभाई कुरेशी, इब्रानजी बागवान, बाळासाहेब खरात, दयाभाऊ खरात, इम्रान बागवान व ग्रामस्थ या कार्यक्रमाला उपस्थित होते.
पहिलं आपण मंदिरामध्ये टाळ्या वाजवत होतो, पण टाळ्या वाजवून आपल्या शरीरामध्ये बहात्तर हजार नसे ज्या आहेत तर त्या कशा ॲक्टिवेट होतात ते आपण थोडंसं प्रत्यक्षात करूया.
ग्राउंड रिपोर्टिंग बाळ लोणंदकर.
चालेल ना सगळे? दोन्ही हात समोर करा. कसं बोलायचं आहे? हो हो आहा हा. ऐका, मनापासून करायचंय. जर काही दोन मिनिटं केलं तर पहिले तुमचे केस गळायचे सगळे थांबतील. It is a one of the best home home therapy. आणि आपल्या लंग्समध्ये सहा हजार होल असतात.
यांची सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती या ठिकाणी या रविदास भवनामध्ये साजरी होते. मी या ठिकाणी या आयोजकांना विनंती करतो की या ठिकाणी या कार्यक्रमाची आता सुरुवात करायची. या ठिकाणी आज आयुर्वेदिक आरोग्य तपासणी आणि नेत्र तपासणी या शिबिराचंही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.